अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात सुरू आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढणाऱ्या चारही उमेदवारांच्या निवडणूक प्रचाराची सुरुवात झाली. पक्षाचे प्रभारी तसेच माजी मंत्री जयसिंग गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत नगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणपती येथे आरती करून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांच्यासह प्रभाग क्रमांक तेरामधील उमेदवार अर्चना सुरेश गायकवाड, कल्याणी महेंद्र गाडळकर, रोहन रमेश शेलार व चंद्रकांत उजागरे यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. प्रभागातील नागरिकांच्या अडीअडचणीत नेहमी धावून जाणारे राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे चारही उमेदवार मोठ्या मताधिकाने निवडून येतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रभाग क्रमांक चौदामधील चारही उमेदवारांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून प्रचाराची सुरुवात करण्यात आली.
प्रभाग क्रमांक तेरासाठी आज आपलं ग्रामदैवत श्री विशाल गणपतीच्या चरणी नारळ वाढून या ठिकाणी प्रचाराची सुरुवात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या चारही अधिकृत जे उमेदवार आहेत, रोहन शेलार, कल्याणी गाडळकर, त्याचप्रकारे अर्चना गायकवाड आणि चंद्रकांत उजागरे, हे चारही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवारांचा आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. आमच्यासोबत आज खऱ्या अर्थाने पक्षाचे राज्याचे प्रभारी आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री, त्याचप्रकारे बीडचे एकदा नाही परंतु तीनदा खासदार झालेले आदरणीय जयसिंगराव गायकवाड साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज आपण हा शुभारंभ केलेला आहे. खरं बघता सगळे उमेदवार आमचे बघितले तर एक सर्वसामान्य कुटुंबातले येतात आणि सर्वसामान्य घरातल्या लोकांचे, जनतेचे प्रश्न समजून घेतलेले उमेदवार आहेत आणि ते सोडवण्याची धमक आणि क्षमता असलेले उमेदवार आहेत. आता बाकीचे समोरचे उमेदवार बघितले तर त्यांची पार्श्वभूमी बघता त्यांनी काय काय उद्योग केलेले आहेत आणि जनतेला काय त्रास दिलेला आहे हे मला वेगळं सांगायची गरज नाही. आम्ही पुढच्या प्रचारामध्ये तो सांगू. प्रचारामध्ये जर आपण हा मुद्दा जर या ठिकाणी घेतला तर त्या ठिकाणी जनतेला खूप त्रास सहन करावा लागलेला आहे त्यांच्यामुळं आणि ते विकासाचा अजेंडाचा प्रचार या ठिकाणी करतात. विकास काय करणार आहेत? विकास करायला लोकांना खऱ्या अर्थाने विश्वासात घेऊन आपल्याला काम करावं लागतं. आमचं रोहन शेलार असू द्या, चंद्रकांत उजागरे असू द्या, आज आमचे मतीन भाई आहेत, या अर्चना गायकवाड आहेत, त्याचप्रकारे कल्याणीजी गाडळकर, यांनी लोकांना कधी त्रास नाही दिलेला, लोकांची जनसेवा केलेली आहे, लोकांची तळतळ नाही घेतलेली आणि व्यापारी उद्योजकांना त्रास नाही दिलेला. आज मी हे विशाल गणपतीच्या साक्षीने या ठिकाणी याच आवारामध्ये हे सांगू शकतो.
या शहरामध्ये नागरिक सुरक्षित असले पाहिजे, जनता सुरक्षित असली पाहिजे, तर तुम्ही निवडणुकीला या ठिकाणी मायबाप जनतेचा पाय धरून आशीर्वाद घेता. तुम्ही या अगोदर जनतेला कशा पद्धतीने सामोरं गेलेले आहात हे जनता या ठिकाणी ठाऊक आहे. आणि मग विकासाचा अजेंडा आणि बाकीच्या गप्पा मारायच्या. मला या ठिकाणी त्यांना आव्हान करायचंय की तुम्ही खरी शाश्वती देणार काय? तुम्ही ज्यावेळेस तुमचा जाहीरनामा काढणार आहात त्या जाहीरनाम्यामध्ये तुमच्यावर या अगोदर काय काय प्रसंग आलेले आहेत, त्यावेळेस तुम्हाला जनतेने काय साथ दिली का नाही दिली, जनतेने तुम्हाला आशीर्वाद दिलेत का त्या ठिकाणी तुमची निंदा केली, हे पहिले तुमच्या जाहीरनाम्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध करा आणि मग प्रचाराला सुरुवात करा, असं मला त्यांना या ठिकाणी आव्हान व्यक्त करतो. बाकीचा आमचा वि-, विकासाचा अजेंडा, या प्रभागामध्ये मोठी बाजारपेठ आहे, या प्रभागामध्ये मार्केट यार्ड परिसर येतो, या प्रभागामध्ये बघितलं तर आतापर्यंत गेल्या पंचवीस वर्षापासून विकास खंडित आहे. फक्त उड्डाणपुलाच्या त्या ठिकाणी गप्पा मारल्या जातात, परंतु उड्डाणपुलाचं देखील आपण बघितलं तर आत्ताच त्या ठिकाणी रोड झाला होता, परंतु तरी देखील जनतेच्या पैशातून परत एकदा रोड करण्यात आला. हे जनतेला या सगळ्या गोष्टी समजतात. तर त्याच्यामुळं मला या ठिकाणी मी माझ्या मायबाप जनतेला आमच्या चारही उमेदवारासाठी या ठिकाणी नम्रपणे विनंती करतो की आपण या चारही उमेदवारांना निवडून द्यावं. कामं करणारे उमेदवार आहेत, तुमचे प्रश्न जाणून घेऊन पालिकेमध्ये निश्चित प्रकारे या सगळे तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ते तुम्ही पाठवले तर आम्ही सगळे तुमचे या ठिकाणी विकासाचा मॉडेल या प्रभाग क्रमांक तेरा मध्ये निश्चित प्रकारे उभा करू. एवढंच प्रभाग क्रमांक तेराच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो, तुतारी या चिन्हावरील बटन आपण दाबून यांना भरगच्च मताने विजय करावा अशी विनंती करतो. दोन दिवसापूर्वी छाननी झाली, त्याच्यानंतर आपण बघितला फॉर्म माघार घेतले. हे सर्वसामान्य उमेदवार आहेत, यांच्या दुकानाच्या ठिकाणी, यांच्या घराच्या ठिकाणी गुंड पाठवले जात होते, अ, भडीमार या ठिकाणी आमिष दाखवले जात होते, हे याला बळी नाही पडले. यांनी यांच्यामध्ये तेवढी सक्षम राहण्याची आणि लोक जनतेचे प्रश्न सोडवण्याची धमक आहे आणि यांनी पक्षाचा विश्वास, पक्षाने दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ दिले नाही. मग निश्चित प्रकारे या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो, जनतेच्या विश्वासाला देखील ते पात्र ठरणार आहेत. त्याच्यामुळे आमचे सगळे उमेदवार या ठिकाणी महापालिकेमध्ये विजय झाल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या बिनविरोधी झाल्या निवडणुका, हे मतदार राजा आपण जे म्हणतो, कशासाठी राजा म्हणायचा मतदार राजाला? मतदार राजाचा अधिकारच हिसकून घेतलेला आहे. कशा पद्धतीने निवडणुका चालल्यात, यांची एवढी महासत्ता आहे, महायुती आहे, ट्रिपल इंजन सरकार आहे, हा एवढे मोठे योजना आणू शकतात, मग या निवडणुकीला घाबरतात का? अशा पद्धतीने तुम्ही निवडणुका बिनविरोध करता, याचा अर्थ हा आहे तुम्हाला जनमत हे नाही.
तुमची एवढी मोठी सत्ता असताना, एवढे सगळे तीन पक्षाचे एवढे मंत्री असताना तुम्ही जनमताला घाबरता, जनता तुमच्या पाठीशी नाही, तुम्हाला मतं टाकणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने दबाव टाकून गुंडशाही दडपशाही करून लोकशाही विसर्जित करत आहात, याचा मला त्यांच्यावर हा आरोप आहे.